जय शिवराय सगळ्यांना. आताच बऱ्याच नऊ तालुक्यातून आपल्या सर्व प्रतिनिधींनी या ठिकाणी त्यांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे आणि त्यांनी जिम्मेदारी सुद्धा घेतलेली आहे. आपले जिंतूरचे शिंदे साहेब यांनी या ठिकाणी भाषण केलं होतं, बोलले होते, त्यांनी म्हणले होते की बा आम्ही फक्त जिंतूर तालुक्यातून येऊ, त्यांचं बरोबर आहे, ते इथे येऊन Parbhanii तालुक्यात नियोजन करू शकत नाहीत, आपल्यालाच नियोजन करावं लागणार आहे Parbhanii तालुक्यातल्या लोकांना जे प्रॉपरचे आहेत ते. आपल्या सात तारखेच्या अनुसंघाच्या वतीनं जवळजवळ आपल्या Parbhanii तालुक्यातल्या प्रतिनिधीच्या मराठा बांधवाच्या दोन ते तीन बैठकी या नियोजनाच्या संदर्भामध्ये झाल्या पाहिजे, जबाबदारी जी ठरली ती घेतली पाहिजे. आताच आम्ही चौघजण बसलो होतो शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे. आता मी या ठिकाणी सांगतो की जबाबदारी घ्यायची. नूतनमधून आपला रॅली चालू होणार आहे, नूतनमधून शेवट कुठे आहे ते ठरवू आपण, तुम्ही ठरवता ते, पण नूतन म्हणजे ज्या मैदानावर नऊ तालुक्यातून आणि Parbhanii Parbhanii शहरातून जे मराठा बांधव येणार आहेत त्या ठिकाणी त्या ठिकाणी जाम रेंगेच्या वतीने सर्व पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात येईल. मग किती पण बॉटल लागू त्या ठिकाणी त्या ठिकाणी तेवढी पूर्ण पाण्याची जिम्मेदारी. आणि गणेशराव गाडगे म्हणले पुढे जी रॅली आहे ती पण रॅलीची पाण्याची जबाबदारी, बॉटलची जबाबदारी आम्ही सगळे मिळून घेणार आहोत. नूतन ग्राउंडवर मोठ्या प्रमाणावर मराठा बांधव त्या ठिकाणी येणार आहेत. जाम रेंगेच्या वतीने गाव जवळ असल्यामुळे समक्ष सेवक त्या गावातून मोठ्या प्रमाणावर तिथे उपलब्ध होतात. आम्ही स्टॉल लावून पाण्याचा एक थेंब सुद्धा तिथे कमी पडू देणार नाही, पूर्ण जिम्मेदारी आमची घेऊ. आणि काही सेवक तुम्ही पडले तर आणखीन दोन आमच्या त्या ठिकाणी गाव आहेत, कोडगाव आणि पारवा. आम्ही कोडगावच्या मराठा बांधवांना रावसाहेब चिरेंगी इथे आहेत आणि पारव्याची बी इथं मंडळी आलेली आहे, त्यांना आम्ही विश्वासात घेऊन त्यांचा त्यांना सोबत घेऊन आम्ही सगळं पाण्याचं त्या ठिकाणी नियोजन करू. तिथली पूर्ण पाण्याची जिम्मेदारी आम्ही घेऊन जाऊ, पूर्ण बॉटलची.